वेद गृहोद्योग निर्मित वाडी मसाले, शंभर टक्के घरगुती व नॅचरल मसाले, स्वादिष्ट व दर्जेदार जेवणाची मजा म्हणजेच वाडी मसाले. होम डिलिव्हरी उपलब्ध. तसेच वेद गृह उद्योग आमच्या येथे हळद, चटणी, धनिया पावडर, मसाले, काश्मीरी चटणी इत्यादी होलसेल व चिल्लर दरात मिळेल. प्रोप्रायटर आशा खोलगडे, विराटनगर, Digras. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट एकोणनव्वद बावीस बेचाळीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. धावंडा येथे श्री खंडेरायाची चंपाषष्ठी सोहळ्याचे आयोजन. श्री खंडेरायाचे मंदिर धावंडा, तालुका मानोरा येथे खंडेरायाचे चंपाषष्ठीचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री खंडेरायाची महाचंपाषष्ठी व ब्रह्मलीन नागोराव महादूजी पुसांडे यांची चौदावी पुण्यतिथी आयोजित केली आहे. त्यानिमित्त तीन डिसेंबर रोजी विष्णुपंत गायकवाड इसापूर हे मल्हार ग्रंथ वाचन करतील, तर त्याआधी सकाळी सहा वाजता धावंडावासी ग्राम स्वच्छता अभियान राबवतील. शनिवार दिनांक सात डिसेंबर रोजी सकाळी सात ते दहा ग्रंथाची मिरवणूक, दहा ते अकरा होमविधी यशवंतराव नागोराव वाघे यांच्या हस्ते, सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिट ते बारा वाजून तीस मिनिटापर्यंत तळी भंडार जागरण करते रामराव नागोराव पुसांडे वाघे व दुपारी एक वाजतापासून महाप्रसादास सुरुवात होणार आहे. वरील कार्यक्रमास भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन देवराव पुसांडे, यशवंतराव पुसांडे वाघे, रामराव पुसांडे वाघे, अरुण पुसांडे, श्री बजरंग गणेश मंडळ धावंडा, आदर्श दुर्गामाता मंडळ धावंडा व समस्त गावकरी मंडळी धावंडा यांनी केले आहे. अफजल खान ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.